काही काही लोकांचं कळतच नाही राव मला. काम करतेत, पैसे जमा करतेत, काम करतेत, पैसे जमा करतेत. धड जीवाला खात नाही आणि काही जीवाला घेत नाही, स्वतःला घेत नाही आणि घरच्याला घेत नाही. नुसते पैसे जमा करतेत. हॉटेलमध्ये गेले दुसऱ्याकडून फुकट चहा घेतात, तंबाखू दुसऱ्याकडून फुकट खातेत. मेलं तर गेलं, संग नेणार आहेत होय. आपलं तसं नाही बाबा. आपलं जीव तर जे म्हणलं ना ते खातं, जे घ्यायचं म्हणलं ना ते घेतं. चिकट चाळे अजिबात जमत नाही. आपण हॉटेलमध्ये गेलं तर एक दोन जणाला नाही का चहा पाजितो, काही चारू घालतो. पैशाचं आहे ना आपल्याला अजिबात चिकटपणा करायला जमत नाही. पण मी त्यांचं टेन्शन कशाला घेऊ? ते काम करते, ते चिकट चाळे करते, ह्याला त्यांचं टेन्शन घेऊ घेऊ मग डोकं दुखायला लागलं. जाऊन दे, झोपतो आता.